रामकृष्णारे मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल माननीय prakash ambedkar साहेब manoj jarange पाटलांच्या भेटीला गेले आणि मित्रांनो, ही घटना इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहिली जाईल. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार, विचाराचे वारसदार, रक्ताचे वारसदार आणि लाखो करोडो लोकांच्या हृदयावर राज्य करणारे माननीय prakash ambedkar साहेब एका गरीब रयतेच्या मराठ्याच्या नेत्याकडे भेटायला जातात. मित्रांनो, ही घटना एकदम साधीसुधी नसून या घटनेला प्रचंड असा मोठा अर्थ आहे. मित्रांनो, भारताला स्वातंत्र्य भेटून पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत आणि देशामध्ये अमृत काळ सुरू आहे. देशामध्ये एकदम सुजलाम सुफलाम परिस्थिती आहे. देशामध्ये अगदी रामराज्य आलेलं आहे. देशामध्ये पृथ्वीवर जणू काय साक्षात स्वर्ग अवतरलेला आहे. देशामध्ये साक्षात इंद्राने अवतार घेतलेला आहे. देशामध्ये साक्षात देवांचं राज्य सुरू आहे. आणि मित्रांनो, हे राज्य आहे भारतीय जनता पार्टी आणि मनुवाद्यांसाठी. आणि या भारतीय जनता पार्टीने, या मनुवाद्यांनी, या पेशवाईने येथील जी सरंजामशाही आहे, वेगवेगळ्या जाती धर्मातील जे प्रस्थापित आहेत त्यांच्यासोबत आणि भांडवलदारांसोबत एक युती केलेली आहे आणि या युतीचं असं हे त्रिकूट आपल्या या देशावर राज्य करत आहे. आणि मित्रांनो, अशा काळामध्ये, अशा अमृत काळामध्ये, अशा लोकशाहीच्या पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्यानंतर आणि अशा पद्धतीच्या अशा काळामध्ये manoj jarange पाटील आणि माननीय prakash ambedkar साहेब एकमेकांना भेटतात. मित्रांनो, या भेटीचा नेमका अर्थ काय ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर जगद्गुरू श्री संत tukaram maharajांचा आज वैकुंठ गमन सोहळा, त्यानिमित्त सुद्धा दोन शब्द बोलणार आहे. एका इंटरव्ह्यूमध्ये तर manoj jarange पाटलांनी असं म्हटलं, तो इंटरव्ह्यू प्रचंड व्हायरल झालेला आहे. अनेक वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तो सोशल मीडियावर तो इंटरव्ह्यू टाकलेला आहे आणि त्यामध्ये manoj jarange पाटील असं स्पष्टपणे म्हणत आहेत की हे जे प्रस्थापित पक्ष आहेत ते मुद्दाम होऊन वंचित बहुजन आघाडीला म्हणजे माननीय prakash ambedkar साहेबांना संसदेमध्ये जाण्यापासून रोखत आहेत. या इंटरव्ह्यूमध्ये manoj jarange पाटील अगदी स्पष्टपणे म्हणत आहेत की प्रत्येक वर्गाचा आवाज संसदेमध्ये का जाऊ नये, दलितांचा आवाज का जाऊ नये, ओबीसींचा आवाज का जाऊ नये, धनगरांचा आवाज का जाऊ नये, कामगारांचा आवाज का जाऊ नये, शेतकऱ्यांचा आवाज का जाऊ नये, श्रमिकांचा आवाज का जाऊ नये. परंतु मित्रांनो, आता देशामध्ये अमृत काळ सुरू आहे, देशामध्ये मनूचं राज्य आहे, देशामध्ये इंद्राचं राज्य आहे, मित्रांनो देशामध्ये मोदींचं राज्य आहे, देशामध्ये रामराज्य आहे. आणि मग अशा रामराज्यामध्ये या दोघांच्या एकत्र येण्याचं नेमकं प्रयोजन काय? इतकी सगळी जनता सुखी असताना डाल डाल पे सोने की चिडिया करती है बसेरा, ऐसा भारत देश है मेरा, ऐसा भारत देश है मोदी के राज में, असं काहीतरी नवीन गाणं आपल्याला तयार करावं लागेल. आणि अशा सुखी राज्यामध्ये, अशा भरभराटीच्या राज्यामध्ये आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख रुपये शिल्लक पडलेले आहेत. प्रत्येकाच्या घरामधून सोन्याचा धूर निघत आहे. सगळीकडे आनंद आनंद आहे. आनंदी आनंदी गडे जिकडे तिकडे चोहीकडे अशी परिस्थिती असताना मित्रांनो, अशा या मोदींना, अशा या बादशहांना विरोध करण्यासाठी Manoj jarange पाटील आणि माननीय prakash ambedkar साहेबांनी एकत्र का यावं असा माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत आहे. मित्रांनो, एकीकडे जगद्गुरु श्री संत tukaram maharaj सदेह वैकुंठाला जाऊन चारशे वर्षे होत आलेली आहेत आणि अशामध्ये आमचे वारकरी त्यांचं सदेह वैकुंठ गमन साजरा करत आहेत अगदी मोठ्या उत्साहामध्ये. आणि अशा परिस्थितीमध्ये सगळीकडे आनंदी आनंद असताना त्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेल्या विचारांचं आमच्या varkari संप्रदायाला काही देणं घेणं नाही. फक्त जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा जयघोष करायचा, माऊली ज्ञानोबारायांचा जयघोष करायचा, हरिपाठ म्हणायचा, योग याग विधी येणे नव्हे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. आणि त्याच वारकऱ्यांनी, त्याच माऊली ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे की योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, योग करून यज्ञ करून तुम्हाला काहीही प्राप्त होणार नाही. आणि आमचे तेच वारकरी परत यज्ञाचं आयोजन करतात आणि सश्रद्ध जोडीने त्या यज्ञामध्ये यजमान म्हणून बसतात. मित्रांनो, अशा प्रकारचं अनोखं तत्वज्ञान, असं अनोखे विचार, असं अनोखे आचरण करणारे वारकरी कुठं जगाच्या पाठीवर तरी भेटतील का? आणि अशा या जगामध्ये, अशा या विचारधारेमध्ये, अशा या लोकांमध्ये, ज्या लोकांच्या मनामनामध्ये या गुलामींची, या मनूची, या विषमतेची पाळेमुळे इतकी घट्ट रुजलेली आहेत, म्हणजे यांना गुलामी म्हणजेच आनंद, अशा परिस्थितीमध्ये येथील जनता जगत असताना मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेब आणि manoj jarange पाटील यांनी काय एकत्र यावं? मित्रांनो, manoj jarange पाटलांना काय कमी आहे? manoj jarange पाटलांनी जर ठरवलं तर ते त्यांच्या घरावर सोन्याचे पत्रे लावू शकतात. नवे नवे स्वतः देवेंद्र पंत आणि एकनाथ शिंदे त्यांच्या घरी सोन्याचे पत्रे घेऊन येतील. एवढी सारी परिस्थिती असताना, चौकडी असा आनंदी आनंद असताना एवढंच नाही, जर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी जर ठरवलं तर संपूर्ण आंतरवली सराटील संपूर्ण गावाला सोन्याची पत्रे भेट दिली जातील. इतकी क्षमता, इतकी अफाट संपत्ती राज्य सरकारकडे आहे. राज्य सरकार अगदी मुक्त हस्तपणे लोकांना मदत करत आहे, शेतकऱ्यांना मदत करत आहे, सर्वसामान्यांना मदत करत आहे. कापसाचे भाव मित्रांनो यावर्षी बारा हजार रुपये क्विंटल आहेत. सोयाबीनचे भाव दहा ते बारा हजार रुपये क्विंटल आहेत. आणि नरेंद्र मोदी प्रत्येक चार महिन्याला प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन दोन लाख टाकत आहेत. वर्षाचे सहा लाख रुपये नरेंद्र मोदी शेतकऱ्यांना देत आहेत.
आणि मग मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये लोकांनी वंचित बहुजन आघाडीसोबत जाण्याची गरज काय आहे आणि मनोज जरांगे पाटलांना राजकारणामध्ये येण्याची काय गरज आहे? मित्रांनो, सगळीकडे धर्माचं पालन होत आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. परंतु मित्रांनो, आता पाखंडच धर्म झालेला आहे आणि त्यामुळे अशा पाखंडी धर्माचं सगळेजण पालन करत असताना जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचं तरी काय काम आहे? आमचे वारकरी तरी तुकाराम महाराजांचा हा बीज सोहळा का साजरा करत आहेत? त्यापेक्षा एखादा गांजाड्या माणूस किंवा एखादा भोंगळा साधू या वारकऱ्यांनी पकडून आणायला हवा. मित्रांनो, मी कालच बीडला गेलेलो होतो आणि एक माझे सहकारी महाराज भेटले, माझे परम मित्र हरिभक्त परायण, त्यांचं आता नाव सांगत नाही. जवळपास एक महिन्यानंतर आमची भेट झाल्याने ते आनंदी होते आणि आम्ही बीडमधून स्कूटरवर बसून मी पाठीमागं बसलेलो होतो आणि समोर एक बॅनर लागलेलं होतं, त्यामध्ये असेच एक महाराज होते ज्यांच्या हातामधून चिलीम गायब झालेली होती, गांजा गायब झालेला होता, ती गांजाची नळी गायब झालेली होती. मी म्हटलं, महाराज असा अन्याय करू नका या साधूवर. बघा बघा, या साधूंना चिलीम किती प्रिय होती, या साधूंना गांजा किती प्रिय होता आणि या साधूवर, अशा साधूवर तुम्ही असा अन्याय का करता? तुम्ही त्यांच्या फोटोतून जर अशी चिलीम गायब करताल तर ते महाराज, ते संत तुम्हाला शाप दिल्याशिवाय राहणार नाही. त्यांचा जीव त्या चिलमीसाठी, त्या गांजासाठी किती तळमळत असेल मित्रांनो, त्याचा विचार तुम्ही करणार आहात की नाही? मित्रांनो, एखाद्या माणसाकडून जर त्याची चिलीम काढून घेणार असाल, हे पाप कुठं फेडणार आहात? मित्रांनो, एखाद्या माणसाकडून त्याचा गांजा जर काढून घेणार असाल, अहो त्याचा जीव असा मित्रांनो किती किती जीव असा तळमळ करत असेल, काय काय वेदना होत असतील मित्रांनो. आणि मित्रांनो काय काय त्या महाराजांनी आता काय, तो महाराज नुसता मित्रांनो समोर बघून हसला. अरे म्हणलं हसू नका महाराज, तुम्ही तर त्यांचे भक्त आहात मोठे, आणि तुम्ही त्यांचे एवढे मोठे भक्त असताना भक्ताचं काम आहे आपण ज्याला मानतो त्याची इच्छा पूर्ण करणं. आणि महाराज कमीत कमी त्यांची चिलीम त्यांना परत द्या. एवढी साधी, इतकी सोपी सरळ मागणी आहे, इतकी साधी सोपी समस्या आहे जनतेची. बाकी जनतेला अगदी सगळं भरभरून नरेंद्र मोदींना दिलेलं आहे. आणि अशामध्ये मनोज जरांगे पाटील आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी एकत्र येण्याचं नेमकं काय प्रयोजन आहे? मित्रांनो, एवढंच नाही तर uddhav thackeray असतील, संजय राऊत असतील किंवा नाना पटोले असतील किंवा शरद पवार असतील, हे सर्वजण चोवीस तास संविधान संविधान संविधान, आम्हाला संविधानाची रक्षा करायची, आम्ही संविधानाचं संरक्षण करणार, आम्ही लोकशाहीचं संरक्षण करणार, आम्हाला लोकशाही वाचवायची आहे, आम्हाला संविधान वाचवायचं आहे, इतक्या ताकदीने ओरडत आहेत. मित्रांनो, हे लोक झोपीमध्ये सुद्धा बावचळत आहेत, आम्हाला संविधान वाचवायचंय, आम्हाला संविधान वाचवायचंय. काँग्रेसचा संविधानासाठी तिळतिळ जीव तुटत असताना मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांना तरी काय करायचं आहे? निवांत घरी बसायचं सोडून ते manoj jarange पाटील आणि माननीय prakash ambedkar साहेब काय एकत्र आहेत हा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण होत आहे. मित्रांनो, manoj jarange पाटलांना मुलगा आहे, मुलगी आहे, घर आहे, बायको आहे, संसार आहे. त्यांच्या भल्याचं काहीतरी विचार करायचा सोडून, स्वतःची काहीतरी संपत्ती कमवायची सोडून, त्यांच्या सात पिढ्यांची सोय करायची काहीतरी असा काहीतरी विचार करायचा सोडून चोवीस तास समाज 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 लोक असा विचार manoj jarange पाटील आजच्या युगामध्ये जर करत असतील तर मित्रांनो, tukaram maharajांच्या शब्दामध्ये तुका वेडा विचार करी बडबड फार, अशी अवस्था तर manoj jarange पाटलांची झाली नाही ना. आणि माननीय prakash ambedkar साहेबांना तरी काय करायचं आहे? त्यांच्याकडे एवढा मोठा वारसा आहे, संपत्ती आहे, सगळं आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या वयामध्ये ते one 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 फिरत आहेत. तुमच्यासाठी, आमच्यासाठी, या लोकशाहीसाठी, या देशासाठी, या सर्वसामान्यांसाठी, या रयतेसाठी, वंचितासाठी, कोणत्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा विचार न करता, परंतु येथील जे जनता आहे, ज्या जनतेसाठी ते झगडत आहेत, ज्या जनतेचे प्रश्न मांडत आहेत, ज्या रयतेचे प्रश्न मांडत आहेत, ज्या लोकांचे प्रश्न मांडत आहेत, ज्या जातीचे प्रश्न मांडत आहेत, ज्या वर्गाचे प्रश्न मांडत आहेत, त्या वर्गाला, त्या जातीला जर मान्य prakash ambedkar साहेबांचं काही देणं घेणं नसेल तर मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये माननीय prakash ambedkar साहेब आणि manoj jarange पाटलांनी एकत्र येण्याचं नेमकं काय प्रयोजन आहे? मित्रांनो, एकंदर अशी आपल्या देशाची परिस्थिती आहे. लोकांना, गुलामांना जाणीव नाही. लोक हे वेगवेगळ्या जातीमध्ये, धर्मामध्ये बांधले गेलेले आहेत. यांच्या डोळ्यावरची गुलामीची पट्टी निघायला तयार नाही, यांच्या डोळ्यावरची जातीची पट्टी निघायला तयार नाही, धर्माची पट्टी निघायला तयार नाही. माणसाकडे त्याच्या गुणाने पाहण्याची वृत्ती जोपर्यंत येत नाही, गुण अवगुण हे दोन्ही प्रमाण यातीसी कारण नाही देवा. जगद्गुरु श्री संत tukaram maharajांचा हा अभंग लक्षात घ्या. वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला हा अभंग, हे प्रमाण माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. tukaram maharaj म्हणतात, गुण अवगुण हे दोन्ही प्रमाण यातीसी कारण नाही देवा. तुम्ही त्या माणसातले गुण पहा. मान्य prakash ambedkar साहेबांमध्ये गुण काय आहेत, अवगुण काय आहेत हे पहा. जर त्यांच्याकडे जर चांगले गुण असतील, जर त्यांच्याकडे समतेचा सिद्धांत असेल, जर त्यांच्या मनामध्ये प्रत्येकाबद्दल प्रेम असेल, आपुलकी असेल, दयाभाव असेल, प्रत्येकाबद्दल त्यांच्या हृदयात जर पाजर फुटत असेल, manoj jarange पाटलांबद्दल त्यांच्या मनामध्ये पाजर फुटत असेल, कोणावरही अन्याय होऊ नये आणि ही अन्यायाची सीमा पाहताना ते जात, धर्म, पंथ या पलीकडे न पाहता प्रत्येकाला समान दृष्टीने पाहत असतील तर मित्रांनो, तो व्यक्ती कोणत्या जातीचा आहे हे मी पाहणार नाही. ही घोषणा चारशे वर्षापूर्वी जगद्गुरु श्री संत tukaram maharajांनी केली होती.
मी फक्त काय पाहणार, त्या माणसाची जात कधीच पाहणार नाही, त्या माणसाचे गुण पाहणार, त्या माणसाचे अवगुण पाहणार. अवगुण जर त्या माणसाकडे असतील तर त्या माणसाला मी विरोध करणार आणि त्या माणसाकडे गुण असतील तर त्या माणसाचं मी समर्थन करणार, त्या माणसाला साथ देणार. मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा हा विचार आमच्या आजच्या वारकऱ्यांनी जनमानसामध्ये किती रुजवला हे महत्त्वाचं आहे. आणि यामध्ये आमच्या आजच्या वारकऱ्यांना हा विचार रुजवण्यामध्ये पूर्णपणे अपयश आलेलं आहे, कारण हे स्वतः येथील मनुवादी विषमतावादी व्यवस्थेचे पाईक झालेले आहेत. आणि त्यामुळे मित्रांनो, तुमची ही गुलामी संपवण्यासाठी, तुमची ही विषमता संपवण्यासाठी, तुमचा हा अंधकार संपवण्यासाठी Manoj Jarange पाटील आणि माननीय prakash ambedkar साहेब एकत्र येत आहेत हे लक्षात घ्या. मित्रांनो, यावर सविस्तर अजून नंतर बोलेल, आजच्या पुरतं एवढंच. तुमचं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.